नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चंपाषष्ठी नवरात्र पूजा कशी करावी घटस्थापना कशी करावी तळी कशी भरावी काय दाखवा याबद्दल माहिती सांगणार आहे पण त्याआधी असाल तर लाईक करा आणि जय मल्हार लिहायला विसरू नका श्री खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदेवत आहे हा शिवाचा भैरव अवतार मानला जातो महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यात खंडोबाची उपासना जास्त केली जाते मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी मल्हारी नवरात्र सुरू होते मार्गशी चंपाषष्ठीचे सहा दिवसांचे नवरात्र असते ते छी असे सहा दिवस देवासाठी अहोरात्र सनई चौघडा नृत्य संगीत भजन गायन कीर्तन पोथी वाचन असे विविध मनोरंजनाचे कार्यक्रमांची रेलचेल असते उत्सव काळामध्ये भाविकांसाठी मोठ्या प्रमाणात अन्नदान होत असते खंडोबा ही देवता भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी व नवसास पावणारी आहे त्यामुळे नवज बोलणे व तो फेडणे याला फार महत्व आहे खंडोबाच्या मूर्ती बैठा उभ्या व अश्रारुढ अशा स्वरूपात असून हातात डमरू त्रिशूळ खंडा खंडा म्हणजे अतिशय मोठी आणि जड तलवार आणि पानपत्र असून तो चतुर्भुजे व कपाळाला भंडारा लावलेल्या रूपात असतो विठोबाचे जसे अबीर देवीचे कुंकू ज्योतिबाचा गुलाल त्याप्रमाणे भंडारा हे मल्हारी मारतंडाचे लेणे असल्याने तेथे ते त्याची ते मुक्त हस्ते उधळण होत असते भंडारा म्हणजे हळदीची पूड खंडोबाच्या उपासनेत भंडारा हा फार महत्वाचा असतो आपल्या मल्हारी याचे दर्शन घेण्यासाठी आणि नवरात्र उत्सव सोहळा डोळे भरून पाहण्यासाठी जेजुरीत भक्तगण धाव घेतात हा खरा सहा दिवसांचा उत्सव असतो मार्गशी शुद्ध षष्टी म्हणजेच चंपाष्ठी या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमालाचा मलाचा करून लिंग्णदायी रूपाने प्रकट झाले नवरात्राचे पाच दिवस उपवास करून सहाव्या दिवशी तो सोडतात महाराष्ट्रातील पुण्याजवळ असलेले जेजुरी या गावी खंडोबाचे मुख्य देवस्थान आहे त्यामुळे सण उत्सवाच्या काळात इथे मोठ्या संख्येने भाविक जमतात जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात व भक्तिभावाने साजरा करतात एळकोट एळकोट जय मल्हार असे म्हणत खंडोबाच्या जेजुरीत हळदीची उधळण करत पालखीचा मान मिरवीत सनई चौघड्यांच्या तालावर काठ्या निराळा मुरळींच्या या दिवशी अख्खी जे जोरी सोन्याहून पिवळी दिसते मार्गशीर महिन्याच्या सहाव्या दिवशी खंडोबाचा सर्वात मोठा उत्सव असतो त्याला चंपाषष्टी असे म्हणतात खरे म्हणजे मार्गशीर्ष महिन्याच्या प्रारंभापासून ते चंपाष्ठी पर्यंत सहा दिवस ही सटींची नवरात्रच असते पहिल्या दिवशी खंडोबाची स्थापना करून विधिवत पूजा करतात आणि सहा दिवस दीप लावला जातो पहिल्या दिवसापासून दररोज एक अशा सहा दिवस फुलांच्या माळा लावतात व सकाळ संध्याकाळ मनोभावे पूजा आणि आरती करतात खंडोबाला भरीत रोगड्याचा व कांद्याच्या पातीचा नैवेद्य दाखवतात त्याच्या पुढे गोंधळ घालतात त्यानंतर तबकातला नारळ खंडेरायावर ओवाळून फोडतात व त्याचा भंडारा उधळतात सर्व भाविकांना नारळाचा प्रसाद व भंडारा देतात त्यानंतर या येळकोट येळकोट जय मल्हाराच्या गजराने अवघी जेजुरी दुमदुमून जाते येळकोट येळकूट जय मल्हार याचा अर्थ असा की हे खंडाराया सर्वत्र भरपूर अन्नधान्य पिकू दे ज्या योगे सर्वत्र सुकाळ होईल आणि आम्हाला भरपूर दान धर्म करता येईल चला तर मग जाणून घेऊया या नवरात्रीचा पूजा विधी प्रतिपदेला स्नान झाल्यानंतर घरातील पुरुषांनी देवाची नेहमीप्रमाणे पूजा करावी पाठ किंवा चौरंगावर लाल वस्त्र टाकून त्यावर दोन विड्याची पाने ठेवून त्यावर खंडोबाचा टाक ठेवावा त्याच्याजवळ किंवा समोर तामण ठेवून त्यात थोडेसे गहू ठेवावे त्यावर भांडे ठेवून त्यात पाणी सुपारी पैसा टाकावा त्यावर पाच विड्याची पाने खोबऱ्याची वाटी हळद लावून ठेवावी घटाच्या डाव्या बाजूस दोन विड्याची पाने घेऊन माळसा देवीच्या पित्यार्थ सुपारी ठेवावी व उजव्या बाजूस दोन विड्याची पाने घेऊन बाणू देवीच्या पित्यार्थ सुपारी करावे देवासमोर नंदा दीप स्वच्छ करून सहा दिवस सतत तेवत राहील या पद्धतीने वाद लावून प्रज्वलित करावा ज्या जागी हा दीप ठेवायचा त्या जागीची गंध क्षदा फुल वाहून पूजा करावी अशा रीतीने घटस्थापना झाल्यानंतर पाच अथवा सात पानांची टांगती माळ अडकवावी देवाला बेल दौणा झेंडू व चाफेची फुले फार प्रिय आहेत म्हणून ती आठवणीने देवाला अर्पण करावी नैवेद्य दाखवून आरती करावी अशा रीतीने खंडोबाची पूजा मनोभावे करावी सहा दिवस रोज पूजा करताना टाक न हलवता फक्त हळद कुंकू अक्षदा फुले व्हावीत मात्र इतर देवांची पूजा नेहमीप्रमाणे करावी घरातील एकाने सहा दिवस उपवास करावा व अखंड दिवा देवासमोर लावून ठेवावा मलारी महात्म्याचे मलारी स्त्रोत्रांचे श्रवण किंवा पठण करावे नवरात्रीच्या या दिवसात याचे श्रवण किंवा पठण फार फलदायी होते उत्सव घरातील वातावरण पवित्र आणि मंगलमय ठेवावे मार्गशी शुद्ध पंचमीला मा तेल स्नान घातले जाते त्याला श्री खंडोबा आणि माळसा तेलवन विधी असे म्हणतात या दिवशी तिने सांजेला आपल्या घरातील व्यक्तीच्या दुप्पट संख्येमध्ये बाजरीचे नाग दिवे आणि दोन मुटके तयार करावे त्यासोबत पूर्णाचे पाच दिवे तयार करून घ्यावेत सर्व दिवे शुद्ध तुपाच्या वातीने प्रज्वलित करून देवाला औक्षण करावे शेवटच्या म्हणजे चंपा चंपाीच्या दिवशी देवाला नमस्कार करून टाक थोडासा हलवा हलवावा नंतर देवाला नैवेद्यापूर्वी तळी भरावी तळी भरणे म्हणजे एका तामणात विड्याचे पान पैसा सुपारी भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते तामान एळकोट एळकोट जय मल्हार असे म्हणून तिंडा उचलावे तामान उचलताना प्रत्येक वेळी भंडारा भरलेली खोबऱ्याची वाटी मोडावी तामान उचलताना घरातील सर्व लहान थोरांचा सहभाग असावा ज्या कुटुंबात कुलस्वामी खंडोबाचे कुलाचार पाळले जातात त्या प्रत्येक कुटुंबात तळीभंडार हमखास होतोच तळी भंडार हा कुलाचारातील प्रमुख भाग आहे प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमा या दिवशी घरातील देवाळासमोर तळी भंडार करण्याची देखील प्रथा आहे काही कुटुंबात विजयादशमी म्हणजे दसरा आणि चंपाी या दिवशी हा विधी केला जातो पुरणपोळी वांग्याचे भरीत बाजरीची भाकरी व इतर लिंबू चटणी कोशिंबीर असे सर्व नैवेद्य दाखवून दिवटी बुदलीने ओवाळून आरती करावी त्यानंतर ती दिवटी दुधात शांत करावी ते दूध सर्वांनी तीर्थ म्हणून घ्यावे देवासमोर सुगंधी धूप जाळावा सवाष्ट जेवनास बोलवावे पान विडा नमस्कार करावा तसेच खंडोबाची वाहने कुत्रा घोडा आणि गाय यांनाही खाऊ घालावे यानंतर मात्रंड भरेवाचे उत्पादन होते म्हणजेच नवरात्र उठवतात काही घरातून चंपाीच्या दिवशी वारी मागण्याची देखील पद्धत आहे या नवरात्रात आपापल्या शक्तीनुसार खंडोबासाठी दानधर्म करावा या नवरात्रीत अन्नदानास फार महत्व आहे आपल्या घरातील सर्वांना सुख समाधान आणि आरोग्यपूर्ण जीवनाचा आनंद मिळावा तसेच आपल्यावर येणारी संकटे नाही शिवावीत यासाठी या, या कालावधीत आपल्या घरामध्ये रूढीप्रमाणे कुलधर्म कुलाचार पाळावेत मांसाहार मद्यपान करू नये ब्रह्मचर्याचे पालन करावे या नऊ दिवसात नख कापणे दाढी करणे केस कापणे अशा गोष्टी टाळावेत या दिवसात काळे कपडे परिधान करू नये घरामध्ये व्रत पाळावे उपवास करावा आचरण शुद्ध ठेवावे घरातील वातावरण प्रसन्न राहील यासाठी सर्वांनी कटाक्षाने प्रयत्न करावे खंडोबाची उपासना करणाऱ्या सर्व उपासकांनी या दिवशी आपल्या कुटुंबात देवाचा कुलाचार करून नामस्मरण जागरण करून आनंदोत्सव साजरा करावा अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चंपाी नवरात्र पूजा कशी करावी घटस्थापना कशी करावी तळी कशी भरावी नैवेद्य काय दाखवावा याबद्दल माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद